आणि Congress चे ज्येष्ठ नेते विलास मुत्तेमवार कार्यकर्त्यांवरती चांगलेच संतापल्याचं पाहायला मिळालं. नागपूरच्या चंद्रमणी नगर परिसरात विकास ठाकरे यांच्या प्रचारासाठी सभेचं आयोजन केलं गेलेलं होतं आणि यावेळेला विलास मुत्तेमवार भाषण करताना काही कार्यकर्त्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली. त्याचा व्यत्यय त्यांना सातत्यानं भाषणामध्ये जाणवू लागला आणि मग त्यांनी संतापून घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्यांना किमान एकोणीस एप्रिलपर्यंत विकास ठाकरेंच्या मागे राहावं आणि मतदान करावं असा खोचक सल्ला दिल्याचंही पाहायला मिळालं.
आपल्याला सांगतो की मी सात वेळा खासदार होतो. जरा शांत राहा, अरे जरा शांत राहा. येऊ द्या भाऊ विकास भाऊला, नारे मारू नका. अरे आता पड गए वो, आन जाओ इधर. जरा शांत राहा थोडा वेळ, लवकर बसा, वेळ नाही आपल्या, दुसरी मीटिंग आहे दोन. सात वेळा मी
आणि विलास मुत्तेमवारांनी पंतप्रधान नरेंद्र पंतप्रधान मोदी हे पाताळ यंत्री असून खोटं बोलतात या शब्दात मुत्तेमवारांनी मोदींवरती टीका सोडलं. तर भाजप चारशे पार इतरांचे पक्ष फोडून आणि लोकांच्या घरी डाका टाकून होणार का असा सवालही त्यांनी विचारला.
मोदीचा तुम्ही विचार करा मित्रो, हा माणूस किती पाताळ यंत्री आहे, किती खोटा बोलतो. भोपाळमध्ये आपल्या देशाचा प्रधानमंत्री की महाराष्ट्र का राष्ट्रवादी का नेता सत्तर हजार करोड का घोटाला किया है आणि आपकी बार चार सौ पार. अरे ज्याला चार सौ पार आणायचे असतात तो असा दुसऱ्याच्या घरी सेंधमारी करतो का? दुसऱ्याच्या घरी असं डाका टाकतो का? लोकशाही संपून राहिला हा माणूस आणि म्हणून याला थांबवलं पाहिजे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.